नमस्कार प्रेक्षकांनो, सोहम आणि अनामिका यांचा डान्स कोरिओग्राफरने खूप छान बसवलेला असतो. तिच्या इन्स्ट्रक्शन्सप्रमाणे ते दोघंही खूप छान डान्स करत असतात. एक गिरकी घेत असतात आणि डान्स करत असताना अनामिकाचा पाय घसरून ती खाली पडते. परंतु सोहम तिला पटकन उचलत देखील नाही, कारण तो त्याचं लक्ष पूर्णपणे काजलवरतीच असतं आणि तो इच्छा नसताना देखील तिच्यासोबत डान्स करत असतो आणि तिला लवकर उचलत नाही. हे पाहून आबा पटकन तिथे येतात, रजनी तिथे येते आणि बाकीचे सगळेजण म्हणतात की अगं अनामिका, तुला खूप नाही ना लागलं, दुखत असेल ना तुझा पाय? रजनी म्हणते की जास्त लागलं नाही ना. अरे सोहम, तू उठवायचा प्रयत्न कर ना तिला, तू काय करत आहेस, असं रजनी त्याला म्हणते. तिला उठता येत नाही, तिच्या पायाला दुखापत झाली आहे, धर तिला, असं रजनी सोहमला म्हणते. त्यानंतर सोहम तिला उचलतो आणि खुर्चीवरती आणून ठेवतो. काजल मात्र सोहमकडे हा घडलेला सर्व प्रकार पाहत असते आणि अनामिकाला उचलताना सोहम देखील तिच्याकडे अगदी चोरट्या नजरेने काजलकडे पाहत असतो. तिला असं जाणवत असतं की सोहमची इच्छा नसताना हे सर्व करत आहे, परंतु हे पाहून तिला देखील काजलला खूप वाईट वाटत असतं. सोहम अनामिकाच्या पायाची खूप काळजी घेत असतो. ती म्हणते की अरे सोहम, एवढं नाही लागले मला, उगाच टेन्शन घेऊ नको. सोहम म्हणतो थांब गं, मला बघू दे. सोहम इतकी काळजी घेतोय, तिचा पाय अगदी हातात घेऊन तो पाहत असतो, स्वतःच्या हाताने पायाला किती लागले ते बघत असतो. हे बघून काजलला अजूनच त्रास होत असतो. तिला अगदी रडायला येत असतं. तितक्यात रजनी म्हणते, काजल अगं तुझ्याजवळ पाणी आहे का, ते तेवढं दे ना प्लीज. काजल आता रजनीच्या हातामध्ये पाण्याचा ग्लास देते. कितीही लक्ष नाही द्यायचं म्हटलं तरी काजलचं लक्ष मात्र सोहमकडे जातच असतं. सोहम म्हणत असतो की सगळं बरं होणार आहे, अजिबात काळजी करू नकोस, मी आहे ना. अनामिका म्हणते ओके, एवढा का टेन्स होतोय अरे तू, काही नाही झालं, साधा पाय मुरगाळला आहे, सोहू लगेच नीट होणार आहे तो. काजलकडे बघत तो म्हणतो, कारण इनडायरेक्टली तो काजलला म्हणत असतो मी आहे ना, तू नको काळजी करू, सर्व काही व्यवस्थित होणार आहे, असं तो काजलकडे बघत म्हणत असतो. आणि आपल्याला हवंय तसंच होणार आहे, काजलकडे बघत तो म्हणत असतो, मुद्दाम बोलत असतो. काजल का कोरिओग्राफर म्हणत असते की सोहम सर प्लीज तुम्ही स्टेजवरती याल का, वेळ खूप चाललेला आहे, कारण अनामिकाला लागलेलं असतं त्यामुळे त्याला पार्टनरच नसते. कोरिओग्राफर म्हणते की आपण दुसरी स्टेप घेऊयात, सोहम सर तुम्ही स्टेजवरती या. अनामिका म्हणते की तू जा, मी काळजी घेते आणि तुला खुर्ची देऊ का, असं सोहम म्हणतो. मग ते खुर्चीवरती बसते आणि अनामिका म्हणते ठीक आहे, मी इथेच बसते, तू जा डान्स करायला. त्यानंतर कोरिओग्राफर म्हणते की एक प्रॉब्लेम आहे, तुमच्या डान्समध्ये अडचण येणार आहे, तुम्ही बघितलं आहेत का म्हटल्यानंतर तुमच्या माइंडमध्ये तो सेट होऊन जाणार आहे. सोहम सरांसोबत प्रॅक्टिस करायला कोणीतरी आहे का, प्लीज कोणी येऊ शकतं का, असं कोरिओग्राफर म्हटल्यानंतर डायरेक्टली काजलला ॲप्रोच करते कोरिओग्राफर आणि त्यांना म्हणते की प्लीज मला मदत कराल का.
तुम्ही इथे येऊन सरांसोबत डान्स कराल का, असं ती म्हणते. अनामिकाच्या जागेवरती उभे राहा, प्रॅक्टिस झाली की मग दोघांच्याही लक्षात येणार, असं कोरिओग्राफर म्हणत असते. काजलला रजनी म्हणते, अगं जा ना रजनी, तो तुझा मित्रच आहे ना, कशाला वेळ वाया घालवते, सोहमबरोबर डान्स करायला जा, असं ती म्हणत असते. यानंतर आबा देखील म्हणतात, अगं काजल जा की, तो तुझा मित्र आहे ना, असं म्हटल्यानंतर काजलला जायलाच लागणार. आबांना कसं नाही म्हणायचं, बिचारी काजलच्या मनात असतं, परंतु ती असं रिॲक्ट करत असते की ठीक आहे नको, परंतु तिची इच्छा असते सोहमसोबत डान्स करायला. सोहमला तर खूप राग आलेला असतो, काजल माझ्यासोबत डान्स करते म्हणून, पण दोघांना पर्याय नसतो आता एकमेकांसोबत डान्स करायला. काजल तर सोहमसोबत वेळ घालवण्यासाठी वाटच बघत असते, कारण तिला खूप साऱ्या गोष्टी क्लिअर करायच्या असतात. आणि त्यानंतर.